नाशिकपासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेले विल्होळी ग्रामपंचायतपैकी आदिवासी पाड्यावर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था अतिशय बिकट असून वारंवार शासनाकडे पाठपुरावा करून सुद्धा आश्वासनाच्या पलीकडे काहीही मिळाले नाही. म्हणून आदिवासी वस्तीवरून आज नाशिक पंचायत समिती गटविकास अधिकारी साहेब या ठिकाणी हंडा मोर्चा काढण्यात आला असून पाण्यासाठी सोय करण्यात यावी अशी महिलांची मागणी आहे. या कामी ढवळू पारधी युवा उपाध्यक्ष सौरभ गाडेकर, कमिटी अध्यक्ष व तालुका अध्यक्ष भागीरथ फसाळे यांच्या नेतृत्वाखाली हंडा मोर्चा काढण्यात आला होता.
माणूस आहे, माणूस आहे. आमच्या मागण्या पूर्ण करा. आमच्या मागण्या पूर्ण करा. आमच्या मागण्या पूर्ण करा. आमच्या मागण्या पूर्ण करा. बीडीओ हमसे डरती है. बीडीओ हमसे डरती है. आमच्या मागण्या पूर्ण करा.